धनलाभ होईल. खर्चाच्या अतिरेकामुळे मन चिंताग्रस्त राहील. एखाद्या गोष्टीमुळे मन अस्वस्थ राहू शकते. ताणतणाव टाळा. आरोग्य चांगले राहील. नोकरी, व्यवसायात ही वातावरण अनुकूल राहील. वृषभ राशी. तुमच्या बोलण्यात गोडवा येईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. ऑफिसमध्ये निरर्थक वादविवाद टाळा. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. वडिलांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. जोडीदारासोबत काही मतभेद होण्याची चिन्हे आहेत. मित्र परिवाराच्या सहकार्याने मन प्रसन्न राहील आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. मिथुन राशी. एखाद्या जुन्या मित्राची भेट होईल. आयुष्यात काही चढ उतार येऊ शकतात. करिअरमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तुम्हाला एकाग्रतेची कमतरता जाणवेल. कामात अडचणी येऊ शकतात. संयम बाळगा आणि यश मिळविण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. कर्क राशी. आजपासून पैशांशी संबंधित निर्णयात कोणताही धोका पत्करू नका. स्वतःवर नियंत्रण ठेवा. धार्मिक कार्यात रस वाटेल. रागावर नियंत्रण ठेवा. दाम्पत्य जीवनात गोडवा येईल. व्यवसायात फायदा होईल. कठोर परिश्रमानंतरच यश मिळेल. आरोग्याकडे अधिक लक्ष द्या. सिंह राशी. मन शांत राहील. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. आपण आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, परंतु भावनांमध्ये चढ उतार संभवतात. मित्रांच्या मदतीने कामात येणारे अडथळे दूर होतील. नोकरी, व्यवसायात वातावरण अनुकूल राहील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. कन्या राशी. शैक्षणिक कामात अडचणी येऊ शकतात. मुलांच्या आरोग्याची चिंता मनाला राहील. व्यवसायात फायदा होईल. घरात पाहुण्यांच्या आगमनाने प्रसन्न वातावरण राहील. मन प्रसन्न राहील. वाद टाळा आणि रागावर नियंत्रण ठेवा. तुळ राशी. आत्मविश्वास कमी होईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. दाम्पत्य जीवनात आनंदाचे वातावरण राहील. क्षणभर राग आणि तुष्टीकरणाच्या भावना राहतील. उत्पन्नाचे नवे स्रोत धनवाढ करतील. आईच्या पाठिंब्यामुळे धनलाभ होईल. वृश्चिक राशी. शैक्षणिक कामात रुची वाढेल. करिअरमध्ये नवीन यश प्राप्त होईल. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीच्या नवीन संधी प्राप्त होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. रागाचा अतिरेक टाळा. मुलाकडून चांगली बातमी मिळू शकते, ज्यामुळे चेहऱ्यावर हसू येईल. धनु राशी. मन प्रसन्न राहील. समाजात मान सन्मान वाढेल. धार्मिक कार्यात रुची वाढेल. आत्मविश्वास दिसेल. नोकरीत पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. सहलीला जाऊ शकता. व्यवसायात विस्ताराच्या नवीन संधी प्राप्त होतील. वैयक्तिक जीवनात सुख शांती राहील. मकर राशी. जोडीदारासोबत मतभेद होण्याची चिन्हे आहेत. वादविवाद टाळा. स्वतःवर नियंत्रण ठेवा. व्यवसायाची स्थिती मजबूत राहील. पैशांची आवक वाढेल, परंतु खर्चाच्या अतिरेकामुळे मन अस्वस्थ होईल. कौटुंबिक सुखात व्यत्यय येईल. आईच्या तब्येतीकडे लक्ष द्या. कुंभ राशी. कला किंवा संगीताची आवड वाढेल. भावनांमध्ये चढ उतार होतील. कधी तुम्ही खूप आनंदी असाल, तर कधी मनाला एखाद्या गोष्टीची चिंता वाटेल.
व्यवसायात फायदा होईल. नोकरीशी संबंधित लोकांना नोकरीत पदोन्नती मिळू शकते. मीन राशी, आर्थिक स्थितीत चढ उतार होण्याची चिन्हे आहेत. खर्चावर नियंत्रण ठेवा. मन अशांत राहील. जोडीदारासोबत मतभेद होऊ शकतात. तब्येतीकडे लक्ष द्या. कार्यक्षेत्रात आव्हाने येतील. जीवनात नवीन बदलांसाठी तयार राहा. मित्र परिवाराच्या मदतीने जीवनातील सर्व समस्या दूर होतील.